solapur शहरात रस्त्यावरून वाहन चालवताना वाहतूक नियम मोडणाऱ्यांवर वाहतूक पोलिसांकडून कारवाईचा बडगा उगारला जातोय. 12,000 बेशिस्त वाहनधारकांना वाहतूक पोलिसांनी नोटिसा पाठवल्यात. त्यांना आता 14 डिसेंबरला होणाऱ्या लोक अदालतीत उपस्थित राहून दंडाची रक्कम भरावी लागणार आहे. यामध्ये 7,000 बेशिस्त वाहनधारकांना कोर्टाने समन्स बजावला असून 400 चालकांचे वॉरंट काढण्यात आलेत. शहरातून वाहन चालवताना मर्यादित वेग ओलांडला जातोय. दुचाकीवर ट्रिपल सीट बसवून मोटरसायकल चालवली जाते. वनवेतून वाहन चालवून नियम मोडला जातो. चारचाकी वाहन चालवताना सीट बेल्टचा वापर केला जात नाही. क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी किंवा मालाची वाहतूक केली जाते. सिग्नल तोडून वाहन चालवले जाते. फॅन्सी नंबर प्लेट आणि सायलेन्सरमध्ये बदल करून वाहन चालवले जाते. अशा 12,000 वाहनधारकांना solapur शहर वाहतूक पोलिसांनी नोटीस पाठवल्याची माहिती वाहतूक शाखेकडून देण्यात आली आहे.
आपण दररोज वाहतूक जे वाहन चालक आहे यांच्यावरती ऑनलाईन दंडाची आकारणी करतो, पण बरेचसे जे वाहनधारक आहेत ते दंड भरत नाही. जे लोक दंड भरत नाहीत त्यांच्यासाठी आपण न्यायालयामध्ये खटले भरतो. न्यायालयात खटले गेल्यावर त्याच्यावरती समन्स निघत असतात. ते समन्स आल्या प्राप्त झाल्यावरती ते दंडाचे आपण भरले पाहिजे, पण तरीही काही लोक भरत नाही, त्याच्यानंतर वॉरंट काढले जातात. असे एक 400 वॉरंट आपण आता काढलेले आहेत, पैकी 160 लोकांनी आतापर्यंत पैसे भरलेले आहेत. आणि सगळ्या लोकांना हेच आपण आवाहन करू इच्छितो की आपण शक्यतो वाहतुकीची नियमाचं पालन करावं, जेणेकरून दंडाची आकारणीच आपल्यावरती होणार नाही. आणि जर आपण तशा प्रकारची काही चूक केली असेल तर आपल्यावरती दंडाची आकारणी झाली असेल तर आपण ते त्वरित भरावे. आणि जर एखाद्या वाहनावरती चुकीचा दंड जर असं वाटत असेल आपल्याला तर त्यावरती आपण एक ग्रीव्हन्स म्हणून आपण अर्ज सुद्धा करू शकता आमच्या ऑफिसला. तो जर चुकीचा दंड असेल तर तो रद्द करण्याची तरतूद सुद्धा आपल्याकडे आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी वाहतूक नियमांचं पालन करावं आणि सगळ्या शहरवासियांना सहकार्य करावं आणि पोलीस डिपार्टमेंटला सहकार्य करावं.
साधारणतः एक समज आहे की लोक अदालतीची नोटीस निघाली की तिथे तडजोडी होतात आणि त्यामुळे लोक सहसा दंड भरताना पुढे दिसत नाहीत, तर त्यांना काय सांगणार सर?
नाही, लोक अदालतमध्ये इतर जे मॅटर असतात बँकेचे वगैरे त्याच्यामध्ये तडजोड असते, पण वाहतूक नियमाचं हे दंड आहे हे ऑनलाईन आकारणी केली जाते. त्या डिव्हाइसमध्ये मॅन्युअली आपण काही दंड आकारणी होत नाही, त्याच्यामुळे त्यात तडजोडीची काही तरतूद त्याच्यामध्ये नाही. जो दंड पडला फक्त ही एवढीच आपल्यासाठी लोक अदालतची एक सवलत असते की आपल्यावरती कायदेशीर कारवाई न होता दंड भरल्यानंतर आपण कायदेशीर कार्यापासून प्रवृत्त होऊ शकतो. त्याच्यामुळे ही आपल्याला दिलेली संधी आहे लोक न्यायालयाच्या माध्यमातून. त्याच्यामुळे त्याच्यावर तडजोड होत नाही. आपल्याला दंड कधीतरी भरावाच लागणार आहे, तो आपण ताबडतोब भरून टाकावा.
ओके,
धन्यवाद.